हो बाई, कधी ग?
काय गो कोमे?
केव्हापासून?
ये ना, ये ना, बस ना. बस.
बया, लयच मोठी झाली बाई तू. हं?
बस, तुमचा आशीर्वाद.
हो, हॉटेल बिटेल भारी बाई.
तुला माहित नव्हतं का?
नाही ना.
आता महिना झाला ना टाकून.
हा का? अगं मी इथं नव्हते म्हणून मला माहिती नव्हतं.
हा. हा.
आता खबर लागली म्हणून आली, म्हटलं चला हिच्याकडे जाऊन तरी पाहू.
बरोबर, चहा घेशील का?
हा मग येणार ना बाई, आता चहा प्यायला आली, चहा घेणारच ना. बरं आहे बाई तुझं.
बरं आहे बाई.
काय धंदा बिंदा होतो का नाही?
धंदा होतो कोणी म्हणजे असं काय विचारते? अगं घे चहा.
गोड आहे ना?
अगं पिऊन तर बघ, एकदा पिशील तर परत परत येशील.
हो का? एवढी चव आहे तुझ्या हाताला?
हा. मग तुला माहित नाही का? उगीच मी का हॉटेल टाकलं का?
अगं पहिले लय पानसट चहा करायची म्हणून म्हटलं.
तू माझ्या हॉटेलची चहा प्यायला आली का मग बदनामी करायला आली?
असं नाही ग, मैत्रिणी म्हटल्यावर थोडीशी गुणगान जुनी काढावा आपली पण.
हा हा. बरे बरे.
कारण कसं बिना साखरेचा चहा राहायचा ना.
तेव्हा साखर महाग होते, आता स्वस्त झाली.
आता स्वस्त झाली?
हा.
ह्या जमान्यात चहा स्वस्त?
आवर पे, आपल्याकडे जास्त महाग चहा नाही, 5 रुपयाला चहा आहे.
काय बात करते, आईला मग तर फुकट येऊन प्यावा लागल.
हम्म. 5 रुपये चहा आहे तरी फुकट प्यायचा आहे का?
एवढा महाग चहा आहे तो, 5 रुपये म्हणजे किती झाले?
एवढा बी जीव नाही घालू, आवर पे.
बया, म्हणजे जीव घालू राहिली काय ती?
अगं तुला सांगते, हॉटेल टाकल्यापासून लय प्रगती झाली.
कसली ग?
म्हणजे जसं सगळ्यांचे आशीर्वाद आहेच माझ्या मागे, मम्मी आहे, पप्पा आहे, माझ्या बहिणी आहे, आहे की नाही, तसं माझ्या दाजीन ते आहे, भाऊ आहे.
बर.
सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले नाही का.
पण मग तू एकटीच दिसत इथं, बाकीचे कुठे आहे?
हा, बाकीच्या घरी.
म्हणजे सगळं तुझ्या भरोशावर सोडून गेले?
नाही, माझी मम्मी पंढरपूरला गेलेली आहे, दादा बारी जाईल गावाला आणि बहिणी जाते त्याच्या घरी.
हा. हा. म्हणून तर म्हटलं तू एकटीच करून राहिली, सगळे सपोर्टला आहे, पण इथं कोणी दिसना ना.
मग आता माझी मम्मी पंढरपूरला गेली ना.
नाही मावशी हातात चहा भारी पण आवडतो मला.
हम्म. तसे काकांते आहे ना मला याला जोडी, तसा हा दादा इथे ठेवलेला आहे मी बिलिंगला.
हो का?
हा.
बरं आहे बाई. काय पगार आहे?
तो दादाला का? नाही, ते माझ्या ओळखीचा, माझ्या मामाचा पोरा म्हणून राहतो इथं.
हो का?
हा.
जोडी का तुला?
तू नको लय बारा चौकशा करू प्यायच्या.
बरं बाई.
जोडी का तुला आणि हे का तुला आणि ते का तुला. कशी चव?
अगं पकडा गरम आहे.
मग फुकून पे.
नाही, एवढा गरम चहा दिलाय तोंड भाजल ना माझं.
काय वडा बिडा खायचा का?
आहे का?
नाही, काढायला लावते मी वडे.
हा मग 4-5 पार्सल कर.
खायला आली का नेमकी घरी पार्सल न्यायला आली, काय कळतच नाही.
काय पाव आला, पाव घ्यायचे काय? ऑर्डर दिली.
हा हा, घ्यायचे दादा पाव द्या. चला, एक एक लादी घ्यायची का? एकच द्या हो. द्या एक.
बाबा, कसा होता पावडा? मस्त होता ना? अजून काय लागतं? अजून काय लागलं तर सांगा बरं का. पैसे नका देऊ पण पोटभर खा. बघितलं का, आमच्या इथे म्हातारे लोक सुद्धा आता.
ए, चहा साडी होती का बाई माझा?
नाही नाही.
नवा नवा ड्रेस बाई आजच घेतलाय.
तुझ्या नवऱ्याने घेतला का?
हा, शॉपिंग करायला गेलो होतो मॉलमध्ये, तेव्हा घेतलेले.
हम्म.
बोल ना.
बाकी काय चाललं तुझं मग?
एकदम मजेत, भारी भारी, एकदम भारी.
बर बरं बरं, पेचा काय लागलं सांग, मी त्यांना वडे काढायला लावते. हा.
हा हा, 4-5 पार्सल कर.
हा हा.
एक इथं खायला दे.
बरं बरं.
पार्सल कर, एक इथं खायला दे. पैसे घेऊ नको बरं का? पैसे नाही माझ्याकडे.
नाही नाही, आता तुम्हाला एवढे जवळचे म्हटलं, तुझ्याकडनं कशाला पैसे घे, बाजूला तर राहते माझ्या शेजारी म्हटलं द्यावाच लागेल फुकट.
काय बोलली?
हा, काय नाही.
ऐकायला आलं मला असं काहीतरी.
नाही नाही का, तुझं काय चाललं असंच म्हटलं.
हा हा, माझं एकदम मजेत आहे. तुझं पण भारी आहे, पण काही म्हण, मस्त दिवस येऊन बसावं रोज असं वाटत आहे.
नाही नाही, रोज नका येऊ.
का ग?
टाइमपास करणार आहे नाही तर टाइम नाही, मी बसून नाही देत.
अगं टाइमपास थोडी, गप्पा मारायला येईल.
हा, इथं काय गप्पा मारायला मी हॉटेल टाकलं का माझा धंदा कसा होईल मग?
अगं आता कोणीच नाही म्हटलं मग आपण गप्पा मार.
भांडे घासायला येशील का?
भया, तू तर मला भांडे घासायला लावून राहिली.
हा, मग येऊन तुला टाइमपास बी होईल, माझ्यासोबत गप्पा मारून पण होईल, तुला पैसे पण देईन.
नको जाऊ दे, त्यापेक्षा मी तिच्याकडे जाऊन बसल.
कोणा ग?
आपल्या अशोक.
अगं इकडे तिकडे भटक्यापेक्षा काम धंदा केला आणि दोन पैसे बी भेटतात त्या.
आता मी मळ्यात जाऊन बसल.
बरं बाई, तुझी इच्छा.
जांभळं झाडाला जांभळं आले, लई आठवण आली होती, म्हटलं जाऊन तोडू तरी.
हा, तुझं बरं आहे, तो नवरा चांगला आहे, तुला हिंडू फिरू देतो आहे का नाही?
साखरच नव्हती चहाला, चव नाही आली.
हा का? बर.
साखर वाढवी जाई जरा, लय पानसट चहा होता. ठेव तिकडं.
डस्टबिन मध्ये टाकायचं बाहेर.
आपण आज आहे ना उभी, ठेव ना, कशाला मला उठवी ती? एवढं काम करून जायचं.
कमेल बाई लोकांचे चहा प्यायचे आणि त्यांचे द्रोण उचलायचे.
मग अजून काय चाललं?
काय नाही, मजेत.
बर,
बरं जाय तू, मी देते पाठवून तुझ्या घरी पार्सल.
देशील का पाठवून?
हा हा, बंडल दे पाठवून. हा.
भंड्याला? अगं तू घरी असला तर पाठवून देते, नसला तर मग दे पाठवून, फोन करीत तुला.
बरं बरं, तुला नेमकं इथं दिला असं खायला, पण ते काका बाहेर गेले ना म्हणून.
हा. बर बर, चालेल, येऊ का मग? ये मग घरी, बोलू संध्याकाळी, गप्पा मारू.
हा हा फुकते कुणीकडचे, फुकट खाता खाताच एवढे झाले. पाहिले ना कसे कसे लोक येत्या सांगायला, घरा शेजारीच राहते आणि हिला फुकट पावडे द्यायचे. आता नवरा एवढा कमवताय तरी लोकांकडून पैसे सुटत नाही. काय करत्या?
अरे बापो, नवीन हॉटेल टाकलं काय?
हा, तू आज पाहू राहिला का?
आलोच नव्हतं, बऱ्याच दिवस झाले.
कुठे गेला होता मग?
मी गेलतो मुंबईला.
मुंबईला?
हा.
कशाला?
गेलतो फिरायला. मस्त आहे हॉटेल, भारी रे.
फिरायला? पैसे होते का?
अरे का भिकारी भिकारी काय, पैसे होत आले आपल्याकडे, लय पैसे आहेत आपल्याकडे.
नाही रे, इतके दिवस असंच गावात हिंडत होता ना म्हणून म्हटलं.
लयच प्रगती केली गाड्या, दोन दोन तीन तीन माणसं, बाबा बाबा बाबा.
का बरं, मग लावा नाही का?
भारी आहे, भारी आहे, भारी आहे. हॉटेल बिटेल मस्त टाकले गाड्या टाकाटाक.
हा मग विषय आहे का?
बाबा कस काय होता वडापाव?
बरं आहे.
मस्त होता ना?
क्वालिटी मस्त आहे ना?
हा.
आयला गिरायकाले वाढले तुला तर, लय प्रगती केली तू.
रोज सकाळी येत जा. मग ओळख आहे तेवढी माझी.
मला नव्हतं वाटलं एवढी प्रगती करशील.
तू जळतो काय ना प्रगती मग?
अरे नाही, जळत नाही, पण मला वाटलं नव्हतं, पण चांगली प्रगती केली. बरं बसू का मी?
काय तो विचार?
ये ना. लय मस्त आहे. ये जरा, एवढी सुद्धा आलं, बस की.
आता हा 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 आता हाय पैसे देतो का फुकटच खातो काय माहिती.
ये इकडे बस.
काय घेशील संदीप?
मी ते घ्यायचं जाऊ दे. आईला काय हॉटेल आहे बाबा बाबा बाबा, एकच नंबर आहे भाऊ. हायवे टच, जागाच काय भेटली तुला एवढी?
भेटली म्हणजे आता तुला तर माहितीये आपलं सगळं हातावरच होतं. शेवटी कष्टाला पण फळ भेटत ना.
हा बरोबर आहे. ए, पण तू काय म्हणणार का अर्चना, तू लय कष्ट केले, एवढ्या कष्टातून तू एवढं मोठं साम्राज्य उभा केलंय, म्हणजे मानावं लागेल गाड्या तुला.
हो मग एक पोरगी असून म्हणजे मी एवढी जिद्द ठेवली करायची, तर तू तर एक पोरगा आहे, तू तर काय काय काम करायला पाहिजे.
नाही तर बघितलं ना समाजात कसं एकटी बाई कशी राहती, कशी स्ट्रगल करते, पण तू एवढं साम्राज्य उभा केलं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे राव.
मग ते काय.
ए बरं, चहा सांग ना एक.
हा काका एक चहा द्या.
आणि तब्येतीकडे जरा लक्ष देईन, किती खराब झाली, लय विचार करते वाटतं.
नाही नाही, विचार कसला, मी अशीच आहे पहिल्यापासून.
मग अशीच आहे होय. तर खात पीत जा जरा, आता एवढं मोठं हॉटेल टाकलंय चांगलं जरा, नाही का?
पुढच्या महिन्यात लग्न बरं का माझं.
मोठं माहित लग्न आहे होय.
हा.
नंबर आहे का हॉटेल बी टाकलं मग?
आईच्या गावात नाहीये, माझ्याच गावात आहे.
असं आहे का?
हा.
नाही नाही, चहा कोणी बनवला? तूच बनवलाय का?
नाही, आमचे काका आहे ना, ते खूप छान चहा बनवतात.
हा का?
हा.
पिऊन बघ कसं काय क्वालिटी.
P P.
अरे फोन पे गुगल पे पण ठेवलंय का?
हा, फोन पे, ज्याच्याकडे कॅश नसेल त्याच्याकडे नाही का आपण फोन पे, गुगल पे, पेटीएम सगळे आमच्याकडं.
अरे वा, लय भारी. येऊ का चहा?
भुरटे आले तर आम्ही त्यांना भांडे घासायला लावतो.
कसला? हा का?
हा.
मी नाही का भुरटा बिरटा काही नाही.
नाही, तुला मी म्हटलंच कुठं असं, तू काय त्या अंगावर येतो. बाकी तुझ्या मम्मी पप्पा बरे आहे का?
हा, बरेच सगळे. चहा जरा भारी वाटतो बरं का.
जरा का मस्त.
एकच नंबर चहा आहे भाऊ.
हा, तेवढी काकाच्या हाताला चव आहे.
हॉटेल एवढं भारी टाकलंय, काय नाही ते हॉटेल तुम्ही बघितलं नव्हतं.
बघ ना बघ ना.
अरे, मोरया स्वीट्स. हा हा हा, एकच नंबर.
हो, आपल्या गणपती बाप्पावरनच.
हा भारी भारी. तसं तुला गणपती बाप्पाचं लय वेड आहे.
हो मग कुणाचा तरी वेळ पाहिजे ना.
चहा लय भारी झालाय.
तुमच्यासारखं टवळायचंच नाही ते आता चांगलं.
काय म्हणली?
हा नाही, काय नाही.
हा, बाकी घरी काय चाललंय?
घरी एकदम मजेत.
मजेत आहे ना?
हम्म.
चहा पितो.
कारण सध्या मम्मी पंढरपूर गेलेली आहे ना, त्याच्यामुळे.
हा हा आणि काय अडचण आली ना बिंदास सांगायचं, मी आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. हा, कोणी काय तुला बोललं बिललं ना, मी आहे, टेन्शन घेऊन नको अजिबात.
कशाला? मला कोण बोलणार आहे?
अरे मग आता एवढं मोठं हॉटेल टाकलंय, लोक जळते यात, माहितीये का तुला?
हा, तुमच्यासारखं असलं होतं बरं का.
काय
नाही म्हणजे असतात रे असे गावातले.
मला ऐकायला आमच्यासारखे.
नाही नाही, तुला तर माहिती आहे, तुला काय सांगायची गरज नाही.
मग आता किती वाजेपर्यंत उघडं असतं हॉटेल?
सकाळी 7ला चालू होतं, संध्याकाळ 9-10 पर्यंत चालू होतं.
बरं तुला चालतंय राव. अरे, चहा भारी झाला, क्वालिटी एक नंबर.
अजून घ्यायचा का?
नाही, एक बाजूला वडे बिडे बंद काय?
हा मग वडे बिडे सगळं बनवतो ना आम्ही गरम गरम.
हा, वडे नाही, दुपारून खायला, दुपारून. आता भूक नाही मला, नाश्ता करून आलो मी.
अच्छा अच्छा. बाकी तू कधी लग्न करीतो का? असं सांड हिंडतो गावात?
ते काय नाही. बरं मी काय म्हणतो, बराच उशीर झाला बरं का, मला पण जायचं जरा थोडं काम आहे.
तू कोणत्या कामाला लागला रे?
हेच आपल्या लोकांचे कागदपत्र नाही का, इकडे तिकडे करत असतो, कुपान बिपान हे करतो.
हा. अच्छा, काही निघतं का त्याच्यामध्ये?
हे पोटा पाण्या पुरतं.
हा हा.
डस्टबिन कुठे आहे हॉटेलचं?
डस्टबिन त्या तिकडे आहे.
मी काय म्हणतो, लय उशीर झाला, मी निघतो आता नाही का.
पैसे तर दे.
पैसे?
हा.
कोणते पैसे आता?
चहा प्याला ना तू आता?
बघा आता, अरे काय माणूस की मिणूस आहे का नाही?
माणुसकी गेली खड्ड्यात. म्हणजे मी माणुसकी जरा करीत राहिले ना तर मी रस्त्यावर येईन.
आयला, 5 रुपयाची किंमत करते का?
अरे त्याला दूध, साखर, चहा पावडर सगळं लागत आहे, गॅस पण लागत. मी जर असं जर लोकांना फुकट वाटत राहिले ना, मी लवकर रस्त्यावर येईन मग.
आयला, चांगली एवढी तारीफ गिरीफ केली, सगळे गेले का वायाला?
तुला कोण म्हणलं तो कर म्हणून?
मग एवढं हॉटेलचे गुणगान गायले तुझ्या, आणि कुशाला 5 रुपये मागते.
म्हणजे काय, तू काय गुणगान गायचं चहा प्याला का?
बरं बघा, जाऊ दे, मारतो. कुठे तो स्कॅनर?
हे इकडे मार. आज तुझ्यासारखे रोज येतात दुकानात. आले नाही पैसे.
थांब ना.
आमचं ते बोंबलं का ना लगेच.
अरे पण मला हेच नाही, रेंजच नाही.
तुला रेंज नाही का? मोबाईल रेंज नाही?
म्हणजे माझ्या बरोबर मोबाईल रेंज नाही.
अशी कशी रेंज नाही? हॉटस्पॉट घे, हॉटस्पॉट. दादा याला हॉटस्पॉट दे.
बरं, वाट दे. हा.
ये पुढे ये. घे, अर्चना जोशी टाक.
हा.
हा, मार आता. चांगला रे, हुशार आहे तू, त्या शिकावं लागत मला मग. हा.
अरे सर्व डाऊन दाखवू राहिले हे बघ.
म्हणजे आमचं बी सर्व डाऊन दाखवू राहिलं का?
नाही नाही, आता होणारच नाही ना पैसे, नंतर देऊ का?
अरे काय वागतो न काय बोलतो, सोड जरा हे धंदे सोड. किती दिवस असं लोकांचं फुकट खातो.
ए, लय बोलती भाऊ तू, 5 रुपये करतो तर माझ्याकडे 5 रुपये नाही, तुला देतो साधे घडी, जाऊ दे.
तुझ्यासारखे रोज आता ते सांगू राहिले ना मग.
देत बरं, देतो 5 रुपये, लय मोठी गोष्ट नाही.
काय नको देऊ, जाय वय निघ.
जाऊ का मग?
आणि
काय अडचण ते सांग बिंदास. 5 5 रुपये.
या.
5 रुपयाची किंमत काढली आज, त्याच्यावरच आमचं एक एक रुपया जोडला तरच आम्ही पुढे मोठे होणार आहे.
बरोबर, जातो जातो, लय नका बोलू.
आला मोठा सांगणारा मला. पाहिलं ना लोक कसे राहत्या? माणूस काय आहे म्हणजे यांना फुकटच चहा पाजायचा का आता?
जाऊ द्या आता, घ्यावा तुम्ही.
जाऊ दे, आपलं ना अजून काय नाही घ्यायचं दुकानात? मला नाही लागत अजून काही.
लस्सी नव्हती पाहिजे, हा लस्सी घेऊन आलो.
नसेल पाहिजे तर रिटर्न देऊन टाक मग. चालतंय, तू बघ दुकान, मी आले घरी जाऊन ना.